मान्य राहुल शेठ पवार, भाऊसाहेब पवार, वैभवदादा पवार पैलवान. खरोखर आजी सोन्याचा दिनो वर्षी अमृताचा वेणू. आज सोन्याचा दिवस उगवलेला. एक महिना झाला कुस्त्या जोडलेल्या आहेत वैभवदादा पवार आणि त्यांच्या सहकार्याने. एक महिन्यांपूर्वी म्हणतोय मी, शांतता राखा, शिट्ट्या मारू नका, हा कुस्तीचा फडा तारखा भेटत नाही. आज भरपूर ठिकाणी मैदान आहे. मान्य राहुल शेठ पवार, मान्य भाऊसाहेब पवार आणि पैलवान वैभव दादा पवार या त्रिमूर्तींनी खरोखर एक देखना मैदान आज मिरजगावच्या भूमीत घेतलेला. कशासाठी जगायचं आणि का जगायचं याचा मंत्र देताय हे त्रिमूर्ती. खरोखर राहुल शेठ पवार 2-3 वर्षाला मैदान घेत आहेत, कुस्तीच्या प्रेमात पडलेले आणि वैभवदादांना आणि भाऊसाहेबांना त्यांना प्रेमात पडलेले कुस्तीच्या. 2018ला जालन्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या, तिथं याच बालारफिक शेखनं पराक्रम केला. पुकारले वैभव दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता झोप लागत जरा चांगली तुम्हाला. महिना जरा पायाला भिंगरी लावून पाहता हो, तरी एक दोस्त काय ऐकू जरा. ए थांबा, गडबड नको. बालारफिक आणि माऊली, अरे साहेब आमच्याकडे काही फोड आहे. पण खरंच सांगतो मंडळी, आज या मिरजगाव भूमीत आलेल्या वैभव सुपेकर साहेबांचं फार मोठं आम्हाला योगदान आहे, फार मोठं योगदान. कधीही निम्म्या रात्री फोन करा, उचलणारच. कुस्ती निकाली करावी लागणार आहे दोघाला, कुस्ती करा. बऱ्याच वेळेला कुस्ती झालेली, बऱ्याच वेळेला. माऊली जमदाडे पंढरपूर जवळचा पैलवान आहे, चिलाईवाडी गावचा, सोलापूर जिल्ह्याचा. हे दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले, पण बालारफिक सराव करतो पुण्याला, पण कुस्तीचा श्री गणेशा गिरवला असेल. आला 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 पृथ्वीराज पाटील आला. टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा त्या फौजीसाठी. फौजी फौजी साहेब निरखूनच बघतात पलीकडे. अहो कोल्हापूर जिल्हा एक छोटस गाव आहे ज्योतिबाच्या पायथ्याला.
शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावाला होता. देवठाण नावाचं छोटस गाव, त्या गावाचं नाव केलं. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या सातारला, तिथं सगळ्यांच्या भुया याच पैलवानांना उंचावल्या. सगळ्यांच्या अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची क्रिया याच पृथ्वीराज पाटलाकडे आहे. याचा भाऊ पैलवान, याचे चुलते पैलवान, ज्या घराला कुस्ती लाभली ते पाटील घराणं कोल्हापूर जिल्ह्यातलं. जालिंदर मुंडे आबाकडे सरावला होता, आज पुण्याला मिलिटरीमध्ये सर्व्हिसला. आज चालताय दोघाचे बघा. आता पंत फिरते राहा, पाहुणे फिरते राहा. चला हर्षवर्धन सदगी दोघांना लवकर चला. पंच पहिले भगवंत केसरी काकासाहेब शेळके पंत कुस्तीला कोल्हापूर कुंडल त्या भागात फार मोठं नाव होतं. कुंडलचं मैदान मागल्याच महिन्यात झालेलं आहे, फार चांगलं मैदान झालेलं आहे कुंडलचं. कुस्ती करा, अंदाज घेण्याचं काम चाललेलं आहे. पंजे की पकड चालू आहे. पट्टाची होल दाखवली आता माऊलीनं. आणि खाली तेजस माळवे, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, कुठलंही काम सांगा नाही म्हणत नाही तेजस. सोबत संतोष आबा सवाने पत्रकार, कुस्ती सम्राट युट्यूब चॅनल, आपली कुस्ती युट्यूब चॅनल. तुम्ही आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जुन्या कुस्त्या बघा, जुनं ते सोनं. आज त्या सन्मानासाठी ज्ञानेश्वर असवले, संतोष जगताप, हो, येतो, येऊ द्या, येऊ द्या. परत करमाळ्याचा आयुब शेख पुढे या सन्मानासाठी. कुस्ती आलेला आहे हर्षवर्धन आलेला आहे. हर्षवर्धनला जागा द्या. आणि माऊली कब्जा घेतोय बालारफिकचा. आता खच भरलेला मैदान, एकदा नजर फिरवा. कुस्ती शौकीन तल्लीन झालेला मिरजगावच्या भूमी. एक वेळेस सगळ्यांनी आपण बजरंगबलीचा जय जयकार करूया. सगळ्यांनी हात वरती करून व्यासपीठ सगळं बोला बजरंग बली की. आवाज नाही, हात वरती पाहिजे साहेब. हाताची घडी काढा ना. काय टेन्शन घेताय घरचं, जाऊ दे तिकडं, रोज घर दार काय. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. तुमदुमली तुमदुमली मिरजगाव नगरी तुमतुमून गेलेली. शाहूपुरी तालमीचे सुप्रसिद्ध पहिला आत्यावर राजेंद्र काका गुंड.
सरपंच शिवा ज्ञानेश्वर जगताप दाजी उपस्थित झाले. राहुल शेठ पवार यांचे दाजी. आणि यानंतर पुढील कुस्ती लावण्यासाठी टायगर ग्रुपचे सर्वे सर्वा तानाजी भाऊ जाधव, युवा सेना सामाजिक कार्यकर्ते पैलवान अनिकेत भाऊ घुले, देवभाऊ शेळके, बाळासाहेब काका उगले, जिल्हा परिषद सदस्य गुलाब काका तनपुरे, जिल्हा परिषद सदस्य अशोक काका खेडकर, नगरसेवक अमृत कादाते, प्रथम नगराध्यक्ष नामदेव बापू राऊत, प्राध्यापक मधुबार आळेबाग, उद्योजक अतुलराजे जाधव, पप्पू शेठ कोठारी, विकास शेठ कटारिया, अनिल शेठ पांडुळे, गंगादादा बोरुडे, तात्या शेठ बोरुडे, बबलू शेठ शिंदे, बाळासाहेब हिरकर, केशव शिंदे सर, हनु शेठ तनपुरे, पैलवान माऊली मस्के, पैलवान बाळू तात्या पवार, बाबादाजी गांगर्डे, सुरेश. हॅलो तानाजी भाऊ, विनंती आपण मैदानात या. तानाजी भाऊ यांची विनंती भाऊ, शेवटची कुस्ती आपल्या शुभास्ते लावली जाणार आहे.
शेवट झालेला आहे, कुस्ती आपण लावून घेऊया. वैभव दादा, कुस्ती लावून घ्या.
देवाभाऊ शेळके, बाळासाहेब काका उगले, गुलाब काका तनपुरे, अशोक काका खेडकर, अमरोजी कादाते, नामदेव बापू राऊत, प्राध्यापक मधुबार आळीभार, अतुल राजे जाधव, पप्पू शेठ कोठारी, विकास शेठ कटारिया, अनिल शेठ पांडुळे, गंगादादा बोरुडे आणि तात्या.
आणि कुस्ती लागते मैदानात. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, हात वरती करा, उंचीला कमी असलेला कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगी 2019 साली याच हर्षवर्धन पराक्रम केला होता पुण्याच्या म्हाळुंगे बालेवाडीच्या अधिवेशनामध्ये. आणि मागल्याच आठवड्यात नॅशनलच्याच कुस्ती स्पर्धेमध्ये एक इतिहास घडवला हर्षवर्धन सदगी, नगर जिल्ह्यातला पैलवान. आणि पोकळ किस्सा मारण्याचा प्रयत्न.
आवाज येतो डीजेचा असा.
गर्दी कमी करा, गर्दी कमी करा, विनंती.
कर्जत नगर पंचायतचे गटनेते सतीश काका पाटील उपस्थित झाले, आपलंही स्वागत आहे.
कुस्ती चालू झालेली. वैभव दादा, राहुल दादा, ठीक करा.
धोकेबाज पैलवान पृथ्वीराज पाटील. अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमया त्या पृथ्वीराज पाटीलकडे. त्यानं सातारच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केला, कीर्तिमानी केलेली. हिरव्या रांगेचा पोरगा. 2022चा सातारचा अधिवेशन यानंच गाजवलं आणि काकीत हात घातलेला आहे. इकडं बाला रफिक शेखकडे कब्जा आहे. हो हो हो, डीजे वाले, डीजे वाले, डीजे वाले लय तापले इकडे. त्याची सगळ्या शेवटाला कुस्ती लावली आपण मामाच्या. आणि नवंदर काढला हाताचा बाला रफिक शेखला. पंचाचा निर्णय. परत नवंदर काढलेला आणि किस्स्याला लांबवलेला किस्सा मारला. संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख.